एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोच्या जोडप्याचा सुखाचा संसार सुरू होता. एवढ्या सुखाचा संसार सुरू होता की या सुखी संसारामध्ये त्यांना 4 लेकरंसुद्धा झाले होते. मग 4 लेकरांचा आणि बायकोंचा उदरनिर्वाह करण्यासाठी घरामध्ये असणारा जो नवरा आहे तो एका फॅक्टरीमध्ये, कंपनीमध्ये कामाला जात होता. मग आता घर चालवण्यासाठी पैशाची आवश्यकता आहे म्हणून तो रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करत होता आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करत होता की 2-2, 4-4 दिवस, 8-8 दिवस तो कंपनीमध्येच राहत होता आणि अचानक 1-2 दिवस घरीसुद्धा येत होता. अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीतपणे चालू असताना एक दिवस त्या नवऱ्यानं सांगितलं की पुढचे 2-4 दिवस तो आता घरी येणार नाही, कारण की त्याला कंपनीमध्ये मोठं काम लागलेलं आहे म्हणून. ठीक आहे, बायको म्हणे काही हरकत नाही, कारण की बायकोलासुद्धा माहीत होतं की ते एकदा घराबाहेर गेला की 2-4 दिवस घरी येत नाही म्हणून. ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही. नवरा सांगून गेला. सांगून गेल्यानंतर जसा तो कामावर पोहोचला तसं त्याच्या बायकोनं तिच्या प्रियकराला फोन केला आणि त्याच्या घरी बोलवलं. बघा, नवरा कामाला गेला आणि प्रियकर्तीनं घरी बोलवलं. आता घरी बोलवल्यानंतर तिच्या घरी तिचे 4 लेकरं होते आणि तिचा जो प्रियकर होता त्याला 5 लेकरं होते. तो त्याच्या 5 लेकरांना सोडून या विवाहित महिलेकडं आला होता आणि हिच्या घरी 3 दिवस राहिला होता. पण मात्र 3 दिवस या ठिकाणी राहत असताना त्याच्यासोबत त्यानं काही शक्तिवर्धक गोळ्यासुद्धा आणल्या होत्या, जेणेकरून त्याची पावर वाढेल आणि त्याची पावर वाढवून त्यानं त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं होतं. आणि हे सगळा प्रकार सुरू असताना अचानक त्या महिलेचा नवरा घरी आला होता आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील एटा जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे आणि या नवरा बायकोच्या जोडप्याला 4 लेकरंसुद्धा आहेत. आणि तो जो नवरा आहे तो आग्र्यामधील एका फॅक्टरीमध्ये कामाला होता आणि तो त्या ठिकाणी काम करायला जायचा. मग तारीख आली 12 एप्रिल 2025ची. 12 एप्रिल 2025 रोजी त्याच पद्धतीनं तो त्याच्या बायकोला सांगून गेला होता की ते पुढचे 4-5 दिवस कामावर जाणार आहे, तिकडेच राहणार आहे, घरी काही येणार नाही, असं त्यानं त्याच्या बायकोला सांगितलेलं होतं. मग तो त्याच्या फॅक्टरीमध्ये कामाला गेला. आता कामाला गेल्यानंतर त्याची जी बायको आहे त्याच्या बायकोनं तिचा प्रियकर घरी बोलवला होता आणि तो जो प्रियकर आहे तो सुद्धा 5 लेकरांचा बाप आहे.
बघा, ही 4 लेकरांची आई, तो 5 लेकरांचा बाप, अशा पद्धतीने या दोघा जणांचं झंगाट त्या ठिकाणी जमलेलं होतं आणि यांचे अशा पद्धतीचे संबंध तयार झालेले होते. पण मात्र या महिलेनं थेट प्रियकराला घरी बोलवलं. जोपर्यंत नवरा वापस येत नाही तोपर्यंत त्या घरामध्येच ठेवायचा निर्णय त्या महिलेनं घेतलेला होता. आणि घरामध्ये लेकरंसुद्धा होते, लेकरांना सगळं काही समजत होतं, पण मात्र तरीसुद्धा तिनं त्या पुरुषाला घरामध्ये बोलवलं होतं. आता ते पुरुष, ती महिला रात्रंदिवस त्या घरामध्येच राहत होते. आता ती त्या प्रियकरासोबत एवढी तल्लीन झाली होती, एवढी त्याच्यामध्ये मग्न झाली होती की तिनं तिच्या लेकरांना जेवणसुद्धा दिलं नाही, त्यांना काहीही खाऊ दिलं नाही. लेकरं बाहेर जायचे, इकडून तिकडून शेजाऱ्या पाजाऱ्याकडून खाऊन यायचे, पण त्यांची आई त्यांना काही केलं तरी जेवण देत नव्हती. हे दोघंजणं काही बाहेरून खायचे आणि त्या ठिकाणी मज्जा मारायचे. मग ते लेकरं लगातार 3 दिवस उपाशी राहिले, इकडून तिकडून मागून काहीतरी खात होते, पण मात्र त्यांना एक दिवस काहीही न मिळाल्यामुळं त्यांच्या पोटामध्ये अन्न भूक मागत होतं, त्यांना मोठ्या प्रमाणात भूक लागली. म्हणून घरातल्या एका मुलानं शेजाऱ्याकडं जाऊन शेजाऱ्याचा मोबाईल घेतला आणि त्याच्या बापाला फोन केला आणि फोन करून सांगितलं की तुम्ही गेल्यापासून घरामध्ये एक पुरुष आलेला आहे आणि तो कशा पद्धतीनं त्यांच्या आईसोबत रात्रंदिवस करत आहे. त्या मुलानं थेट त्याच्या बापाला सांगितलं. आता बापाला सांगितल्यानंतर बापानं ते फोन उचलल्यानंतर त्यालासुद्धा एक मोठा धक्का बसला, नेमका कोण घरी आलं, काय घरी आलं. म्हणून त्यानं थेट आग्र्यावरून त्याचं गाव गाठलं आणि गाव गाठत असताना थेट घरामध्ये गेला. मग घरामध्ये गेल्यानंतर जसा घरामध्ये घुसला तसं त्यानं त्याच्या बायकोला आणि तिच्या प्रियकराला दोघा जणांना रंगे हात पकडलं. दोघंजणं नको त्या अवस्थेमध्ये होते. आता या अवस्थेमध्ये पकडल्यानंतर तिची जी बायको आहे त्या बायकोला नवऱ्याचा राग आला आणि त्या प्रियकराला सुद्धा त्या नवऱ्याचा राग आला. दोघांनी मिळून त्या नवऱ्यावर हल्ला केला, त्याला मारहाण सुरू केली. पण मात्र नवरा आणि ते लेकरं घरामध्ये जोरजोरात आरडू लागले, ओरडू लागले. मग त्यांच्या आवाजानं शेजारी पाजारी पाटापाटा जमा झाले. जमा झाल्यानंतर त्या आजूबाजूच्या लोकांपैकी एकानं तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये फोन केला आणि पोलिसांचं पथक येऊपर्यंत त्या शेजाऱ्यांनी त्या प्रियकराला पकडलं, त्या महिलेला सुद्धा पकडलं आणि जाब विचारायला सुरुवात केली. तोपर्यंत पोलीस घटनास्थळी आलेले होते आणि घटनास्थळी आल्यानंतर पोलिसांनी त्या खोलीचा पंचनामा केला, तपास केला. तेव्हा त्या खोलीमध्ये काही शक्तिवर्धक गोळ्या आणि औषधंसुद्धा सापडली होती, जेणेकरून त्याची पावर त्या ठिकाणी वाढत होती आणि तो त्या महिलेसोबत अशा पद्धतीनं करत होता. आता त्या महिलेच्या नवऱ्याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनमध्ये त्या दोघांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत.
बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय. आता तिला 4 लेकरं होते, सगळं काही सुरू होतं, पण मात्र तरीसुद्धा तिचा जीव एका 5 लेकराच्या बापावर आलेला होता. आता या दोघांची वय प्रेम करण्यासारखी होती का? अशा पद्धतीनं संसार उद्ध्वस्त करून घेण्याची होती का? आता या संपूर्ण प्रकरणामुळं त्या महिलेचा संसार उद्ध्वस्त झालाच आहे, पण मात्र त्या पुरुषाचा संसारसुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे. आता त्या महिलेमुळं तिची 4 लेकरं आणि तिचा नवरा अशा 5 जणांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. तर इकडं त्या पुरुषाला, त्या महिलेच्या प्रियकराला 5 लेकरं आणि त्याची बायको अशा 6 जणांना या संपूर्ण संकटाचा सामना करावा लागतोय. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या दोघा जणांनी केलंय त्या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.